मम्मी.
ऐ.
हाय, इकडे ये.
तर आत्ता आहे ना मित्रांनो, बसले मी जेवायला.
काय हो? दे इकडं.
तर आता मी बसले जेवायला, कारण दोघींना उपवास आहे.
नसेल जायचं नको जाऊ, जा दाराला इकडंच पडले ना मग त्या मग.
मग म्हटलं मी घेते जेवून. तर इथं कधी पनीरची भुर्जी, पोळ्या आणि एक मिरची घेतली आहे.
चल पटकन आवरून घेऊ मग.
जेवायचं तुला?
मला ये, तू कोणचे फोटो पाठवते पाहू दे.
जेवायचं?
कोण तू कोणचे फोटो पाठवते ना?
देते थांब, चला.
खाली खाली.
हा थांब थोडीशी. तर आत्ता जेवण वगैरे झाले आणि आता म्हटलं म्हणजे माझं जेवण झालंय फक्त, कारण दोघींना उपवास आहे. मग मी माझ्या लहान भावाने घेतलं जेवण. आता धुणं वगैरे धुवायचं आहे. तर मग आता मम्मी तर नाहीच म्हणत होती, पण म्हटलं चला घेऊ धुवून.
अरे नको ना त्याच्यावर लिहू, आई लिहू राहिली ना.
मग आता आम्ही दोघी मिळून म्हणजे तिघी मिळून पटापटा आवरून घेतो. लहानी बहीण गेली नाशिकला तिच्या जावेच्या आईच्या इथं, तिथं बोलवलं होतं तिला, मग गेली तिकडं.
त्याच्यावर नको लिहू. इथंच लिही फक्त, इथंच लिही.
आता घेतो आवरून आम्ही पटापटा. मग नंतर म्हणजे मग कसं नंतर थोडं शॉपिंग करायची आहे, मग बघू.
काय आणतो का नाही आणतो?
लावून घेऊन राहिली.
आ?
लावून घेऊन राहिली.
मग
आपल्याला जायचं नाही तिकडं.
जायचं नाही, एवढंच थांबायचं.
नाही जायचं, पण तू कसं त्यांच्यावर ते आहे का?
हा.
पप्पा आले लगेच.
अरे
माझ्या ना रे.
हे काय
आम्ही चाललो.
घरातलं एवढं का लागलं? अगं पाणी भरायला मग तिथं पाणी भरलं.
तर आता खाऊ म्हणजे जेवण झालं होतं, पण खातो चिप्स.
किती देते सांग.
देऊ.
सांडून जाईल कानी करू राहिली ए चक्र.
आता देऊ नको हं?
जा माझं पण तुला.
मला जायचं.
काका, अय मा फोन आण रे भाऊ. कसं काय वाजू राहिलं पाहिजे. अय पोरा, मा प्रस आण ना.
मामा नका नाही मामा.
अरे माझी प्रस.
नाही मामा, आता नको, इथं असं करू नको.
काका काका काका.
तर आता झाली याची जायची तयारी, बॅग बिग आवरली आहे. दाजी आले सोडायला त्याला, दाजी नेऊन सोडणार आहे
कोणाला?
मामाला शाळेत. शाळेत
कशाला?
पाया पडू दे म्हणशील मामा.
नाही बाबा,
हे दोन्ही बसले असेल दाखव.
हो यार, बोल सोडलं मी.
बसले सगळे आता. मामा बाय बाय, टाटा कर.
आता हे धुणं परत टाकायचं का वाळत?
ये बाई, हात बाहेर काढून राहिले बरं का वल्ले वयसाठी. अरे बघा आता एकदम फुल असा पाऊस होऊन गेलाय आता. किती पाणी तुंबलं इथं. आणि आता इथं तळते मी वेपर्स आणि थोड्याशा चकल्या, कारण म्हटलं काहीतरी खावा थोडंसं. मग आता आहे ना हे तळते थोडेसे वेपर्स आणि चकल्या. <clears throat> तर हे बघा हे असं तळलंय, आता घेते खाऊन. तर आता खाऊन वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललोय थोडी शॉपिंग करायला. तर जमलं तर तिथं दाखवेल आम्ही काय काय घेतोय ते. म्हणजे मला नाही करायची जास्त काही, बहिणीलाच घ्यायचं आहे. तर दाखवील तिथे गेलो मी काय काय घेणार आहे. तर चला कंटिन्यू राहा, बघू आपण आता काय काय घेते ते. तर आता निघालोय ना, बघा किती पाऊस झालाय आमच्या इकडं. चाल तुला ते काय माहिती आहे का?
तर इथे ना संध्याकाळी आप्पे करायचे होते आम्हाला, मग त्याच्यामुळं मग आहे ना बॅटर तयार केलं आहे आणि आता इथं चालू आहे आप्पे तयार करायचं. तर सगळ्यात आधी त्याच्यामध्ये टाकलं चवीनुसार मीठ आणि नंतर थोडंसं सोडा टाकला, चांगलं मिक्स केलं आणि आता इथे आप्पे.
आमचे जेवण झाले आणि आवरायचं काम चालू आहे आता इथं. श्रेयांश पण उठला, त्याला मग जेव घातलं. तो बसेल होता इथं, म्हटलं फरशी गार आहे, मग त्याला बसवेल होतं त्याच्यावर. मग आता बसलो आम्ही सगळे, गप्पा मारित होतो. मग म्हटलं चला व्लॉगचं एंड करू. काय रे श्रेयांश, काय?
दे मामा. बस ना. घे. थांब ना, घे ना. थांब ना. चल. चल. आता चला.
तर चला, आजचा ब्लॉग इथं संपू. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.